स्वतःचा शॉक पूर्ण करण्यासाठी बुलेट बाईक छा सायलेन्सरमध्ये बदल करून फटाके फोडण्यासारखा आवाज काढून सुसाट वाहन चालवणाऱ्या बुलेट स्वाराविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात शनिवारी रात्री गुन्हा नोंदवला आहे आसरा चौकात हा प्रकार लक्षात आल्याने पोलीस हरिकृष्ण भागवत चोरमुले यांनी फिर्याद दिली फिर्यादीत म्हटले आहे की यातील एम एच तेरा सी झेड सत्तावीस एकाहत्तरचा चालक गुरुवारी रात्री आठच्या सुमारास आसरा चौकातून पास होताना त्याच्या ताब्यातील बुलेटच्या सायलेन्सरमध्ये बदल करून वाहन चालवण्याने फटाके फोडल्यासारखा कर्णकर्कश आवाज करीत वाहन चालवले या प्रकरणामुळे अन्य वाहनचालकासह पादचारीही आजूबाजूंच्या नागरिकांना याचा उपद्र झाल्याने भारतीय दंडविधान दोनशे एकोणऐंशी तीनशे सहासष्ट अन्वय गुन्हा नोंदवला असून तपास हवलदार मनोरेख करीत आहेत